मच्छी घ्यायला आले आमच्या वहिनीच्या मच्छीवर. आणि आमचे दादा आहेत म्हणजे कोलीवाड्यातले, त्यांच्या घरी मच्छी फ्रेश असते. हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचा माझ्या बायकोच्या यूट्यूब चॅनलवर. आणि बघू शकता मग आता हार बनवायला घेतल्यात अस्मितानी, मला दाखवतो. आता मम्मी काय करते ना किचनमध्ये तुम्हाला दाखवतो. बघा मम्मीने वाकट्या करायला घेतल्यात. आणि हे बघा भात वगैरे झाला, वाकट्या आता हे तेल वगैरे टाकले याच्यात, ते कांदा टाकायचा सगळं, हे कापून भाजी कापून ठेवल्या. तर बघा अस्मिता काय करतो तुम्हाला दाखवतो. ती हार बनवायला बसली ना, हार झाल्यात म्हणजे थोडेसे बाकी आहेत. आणि कसा आज शुक्रवार आहे ना, त्याच्यामुळे पटापट हार बनवायला घेतल्यात. कसं ते वहीच कालव्यामध्ये हार बनवता नाही येणार ना, ते देवाला दाखवायचं लागतं, देवाला दाखवायचं असतं ते.
या काय झालं मला.
त्याच्यामुळे हारबीर झालं सगळं हे करून ठेवलं ना, तवा मग नंतर मच्छी आणू आम्ही गाईस. तसे मी आम्ही वैसाचा म्हणजे मच्छीचा हात नाही लावणार आम्ही हाराला, ते कसं देवासाठी लागतं त्याच्यामुळं सगळं म्हणतं. गाय त्यांची काय चालले बघा मस्ती.
काही जवळ दाखवा तिथं, हे दाखवा तिने काय बनवले बघा.
गाय अय काय बोलते देवांश, काय चालले तुमचं?
काहीच काय काय. ए थांब ना, थांब ना.
काय पण दाखवला मी ते बघितलं मी.
मस्त ती दाखव ना, हे दाखव ना आता काय पिये ते.
गाईज काय अस्मिता, मी गाईज बोलतो, सॉरी हां गाईज, ते म्हणजे ते काय तिला विचार काय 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 बनवले?
दाखव जवळ घेऊन जरा. हे त्याला नाही जमला, ती मस्त करते बघ. ते नाही का याला फटाके पोया फोडतात ते, त्याच्यातून निघते ते.
हां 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 माहिती आहे, हां तसं काय केले माहिती आहे, ते मी काल बघितलेला पण इतका बघित बघायला भेटला नाही.
हा तसं बनवलं तिने ते.
तर बघा आता मी चाललो मच्छी आणायला, मच्छी आणून मग तुम्हाला दाखवतो. माझे हार झाले ना माझे सगळे, फक्त आता इथे थोडेसे राहिल्यात, मग मी चाललो. हे बघ माझे झाले थोडे मोठ्या हातीने बनलेत. आता माझं मग ती नंतरच म्हणजे ती कसं हात नाही लावणार कशा वैसा ते हे करावं लागेल त्याच्यामुळं. उद्या शनिवार आहे, त्याच्यामुळं शनिवारची तयारी आहे, त्याच्यामुळं मी हार बनवायला घेतल्यात. शुक्र सकाळी गेलेलो पाच वाजता मार्केटला, ड्युटीवर जाऊन आणि फुलं आणायला गेलो. म्हणजे ड्युटीवर जाते ना मी महानगरपालिकेच्या म्हणजे पाणी खात्यात आहे ना, तर पाणी वगैरे सोडायला मग गेलेलो. परत ड्युटी आलो. आता मग तुम्हाला मग दाखवतो मग आता बाय. मग तुम्हाला ती आता मच्छी वगैरे घ्यायला गेलो ना, मग तिथे तुम्हाला दाखवतो मच्छी काय काय आहे. केल्या काही करा, पण आता मच्छी बी आणायची आहे, कोलबी आणायची आणि बोंबील आणायचे, साफ करून घेऊन येतो, दाखवतो तुम्हाला काही.
Fire went out, lights went down.
काही बघा
When you feel lost in your shadow.
बघा, मच्छी घ्यायला आले आमच्या वहिनीच्या मच्छीवर. आणि आमचे दादा आहेत म्हणजे कोलीवाड्यातले, त्यांच्या घरी मच्छी फ्रेश असते. बघा इथे मच्छी फ्रेश आहे, फ्रेश एकदम. आणि वसंतवाडी चौक हा इथं सामने, इथं वसंतवाडी चौक आहे, इथंच आहे मच्छीचा. ही आमची वहिनी आहे
नाही हो, काढून त्याच्यावर संपले.
आणि कोलीवाड्यातले दादा, हे आमचे दादा का मच्छी घ्यायला आले.
किती झाले?
फ्रेश मच्छी भेटते सगळी.
कोळंबी अर्धा पापलेट अख्खेच ठेवले ना?
अर्धा आणि ते सहाशे. हो हो मी दिवसात नाही गेले डायरेक्ट
विलादा काहीतरी बोल, काहीच नाही बोलत विलादा, लाजला. काहीच बघा मच्छी फ्रेश आहे सगळी.
एक लावून देते घे.
त्याला मध्ये शिरा दिला.
तुम्हाला पाहिजे असेल तर इथं वसंतवाडी चौक आहे ना, वसंतवाडी चौकच्या सामनेच आहे म्हणजे.
सहाशे आणि अडीचशे.
या काही फ्रेश. काय आमची ताई कोलीवाड्यातली मच्छी, मच्छीच आहे ना त्यांचा.
कोणला बोलतो?
कोणाला पाहिजे असेल तर मच्छी या. ही वहिनी आहे, ही ताई आहे कोल्यान. काय म्हणजे बरोबरच आहे म्हणजे असा. ही वहिनी बघ काय करत,
हाय गाईस,
मच्छी कामाला घेतली वहिनीनी. दादा सांगूच नको, दादा करत नाही.
ते मावला घे.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this.
कोलबी आणली साफीप करून गाईस. आता झालं मच्छी, पण मला एक मच्छी घ्यायची होती, भरपूर मच्छी संपलेली सगळी, म्हणजे सगळी नव्हती संपली, म्हणजे काही म्हणजे पाहिजे ती वस्तू नाही भेटली. तर आता मला यांचा आता फ्राय करायचं, म्हणजे तसं नाही तर फ्राय काहीतरी करू बघू. तर वाकट्याचे झालेत, वाकटे झाले. बघा मच्छी वगैरे फ्रेश असते त्यांची, वहिनीच आहे आमची. लसूण चौक आहे त्याच्या सामनेच आहे म्हणजे तुम्हाला लगेच भेटेल, म्हणजे कोणी गेलं घ्यायला गेलं तर. बघा जेवायला काहीच बोलू तुम्हाला, ते वाकट्या खायला घेतल्या. इकडे माझा भारीवाला काम आहे, ते कोळबी आणले, कोळबी फ्राय करायची आता, भारीवाला काम. बघा झाल्यावर दाखवतो तुम्हाला कशी फ्राय केलेली. जेवण वगैरे माझा आताच झाला, थोडासा जेवण म्हणजे वाकट्या खाल्या. हे आणले आता बघू करू. आणि मम्मी बघा काहीच टी व्ही बघतो बघतो मम्मी. लागला मला ते काढू नका, साफसफाई करायला लागला.
हाय गाईज, तर गुड इव्हनिंग. तर या भाकरी करायला भाकरी करायला घेतले चुलीवर. आज आज गॅसवर नाही घेतलं, आज चुलीवर करायला घेतलं भाकरी.
अरे ओ
उद्याची तयारी चालू आहे गाईज. मी तेल भरायला घेतलंय, आईने हार बनवायला घेतलाय, बाबाने पण हार बनवायला घेतलाय.
आहे ना, हे आहे हरिपाठ.
तिकडे हारी पटणे साखर पुडा आहे.
हरिपाठ आहे, नंतर कीर्तन आहे, नंतर लग्न काय
हे आमचे अगरबत्तीवाले काका. काका दिसत नाही तुम्ही.
सगळा.
शेणच्या बाटल्या विकतात दाखरा.
असे वा थोडा असे वा दिसत नाही.
शेणच्या बाटल्या दाखरा, शेणच्या बाटल्या.
हा हा सेंट यांच्याकडे परफ्यूम पण एक नंबर भेटतं आणि अगरबत्त्या पण.
अस्मिता म्हणजे आता परवा लग्न आहे ना, म्हणजे उद्या चाऊलाच, उद्या परवा हल्दी, म्हणजे तीन दिवसात लग्न आहे.
उद्या चावलं
आणि म्हणून त्यांची पण आता तयारी चालली, मेहंदी वगैरे काढायला घेतली काही. बघा
वाजले ना किती, अकरा वाजायला आले.
बघा, ही आमची भावाची दादाची मुलगी आहे, म्हणजे ती मेहंदी काढायला आले.
अकरा वाजायला आता मेहंदी काढायला.
हो बघा काही,
उद्या टाइम नाही ना,
उद्या टाइम नाही ना तिला, त्याच्यामुळं.
हा म्हणून आज उद्या आपला शनिवार गाडीवर.
आणि ए आणि त्याची तयारी तर तिची चालू आहे, म्हणजे लग्नाची काहीतरी तयारी चालली तिची. हे दाखवणार नाही, घातल्यावर दाखवणार आहे तुम्हाला. आणि प्रिया बघा गाईस, काय सांगू, भरपूर मस्ती करतं, काय आहे इथं तिथं.
प्रियाला झोपा टाका. त्याची त्याची कुठं दाखवा.
आणि देवांश बघा, देवाची कुठे आता कशी घातल्यात हे बघ
लाईट पेटत एवढ्या जोरात देवान पेटली ती बघ, लाईट पेटली. हा पेटली.
बघा गाईस, पसारा बघा ना किती.
त्याची पेटत नाही आता, तुम्ही खराब केली.